शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवारांच्या मुलाखतींना वेग, इच्छुकांची पक्ष कार्यालयात गर्दी. जळगाव महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत आता महाविकास आघाडीतील समीकरणे बदलल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने स्वबळावर मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. या पार्श्वभूमीवर बुधवारी सतरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजेपासून शहरातील गोलाणी मार्केट येथील पक्ष कार्यालयात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना सुरुवात करण्यात आली. महाविकास आघाडीत जागा वाटपाचा तोडगा न निघाल्यामुळे पक्षाने आता स्वबळावर ताकद आजमावण्याचे निश्चित केले आहे. जळगाव महानगरपालिकेच्या पंच्याहत्तर जागांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अनेक इच्छुकांनी दावेदारी केली आहे. या मुलाखतींच्या माध्यमातून पक्षाचे उपनेते गुलाबराव वाघ, जिल्हाप्रमुख कुलभूषण पाटील आणि महानगराध्यक्ष शरद तायडे यांनी इच्छुकांशी संवाद साधला. मुलाखतीदरम्यान उमेदवारांचे प्रभागातील जनसंपर्क, पक्षाशी असलेली एकनिष्ठा आणि त्यांनी केलेले सामाजिक कार्य यावर मुख्य भर देण्यात येत आहे.
आपण बघितलं असेल तर सकाळी दहा वाजेपासून या ठिकाणी ज्या इच्छुक उमेदवारांनी पक्षाकडे उमेदवारी संदर्भात इच्छा व्यक्त केली होती आणि इच्छुकांचे फॉर्म भरलेले होते, त्यांच्या आज या ठिकाणी प्रत्यक्षात मुलाखती सुरू झालेल्या आहेत. यामध्ये आतापर्यंत नऊ प्रभागांच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडलेल्या आहेत. आता नऊपासून तर एकोणीसपर्यंतच्या प्रभागांच्या मुलाखती अजून बाकी आहे. यामध्ये सकाळपासून जवळपास एकशे तीन ते एकशे चार उमेदवारांनी या ठिकाणी नऊ प्रभागांमध्ये मुलाखती या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामध्ये उमेदवारांनी कुठल्या निकषांवरती काय ध्येय धोरणं आणि ज्या वार्डांमध्ये निवडणूक लढत आहेत त्या वार्डाच्या विकासाच्या संदर्भातले ध्येय डोळ्यासमोरून कशा पद्धतीने ते प्रभागांमध्ये काम करत आहेत याचे गणित या ठिकाणी त्यांनी सांगितले. आणि इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत असताना पक्षाची ध्येय धोरणे कशा पद्धतीने निवडणुका लढल्या जातील हे सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी सांगण्यात येत आहे. या ठिकाणी त्या माध्यमातून खूप चांगला प्रतिसाद सकाळपासून या ठिकाणी आहे. अजून शंभर ते दीडशे लोकांच्या मुलाखती या ठिकाणी बाकी आहेत. त्या मुलाखती देखील आजच्या आज या ठिकाणी पूर्ण करण्याचा पक्षाच्या वतीने प्रयत्न आहे.